Audio Jungle.
नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक विषयात व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आता जशा पद्धतीचा यार तुम्ही सुरुवातीला आपला डेमो व्हिडिओ बघितलेला आहे, सेम अशा पद्धतीचा व्हिडिओ आता तुम्हाला पण बनवायचा असेल तुमच्या फोनमध्ये तर खूप सोपा असणार आहे. फक्त तुम्ही हा जे व्हिडिओ असणार आहे तो पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की इथं रोजच आपण अशाच पद्धतीचे नवीन नवीन खतरनाक विषयात व्हिडिओ बनवतच असतो. त्याचे नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे, त्यामुळे नोटिफिकेशन देखील तुम्ही ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे. आणि भावांनो, व्हिडिओ बनवणं अगदी सोपं असणार आहे. तुम्हाला करायचं काय, सुरुवातीला डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आपल्या यावाल्या व्हिडिओच्या, तिथे तुम्हाला बीट मार्क आणि सेक इफेक्ट दोन लिंक भेटून जाणार आहे. दोन्ही पण लिंकला तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. alight motion जर अपडेट वगैरे व्हर्जन तुम्हाला मागत असेल, आपल्या टेलिग्राममध्ये पिनड मॅसेजमध्ये जे आपण alight motion दिलेलं आहे ते alight motion वापरायचं आहे, काही विषय येणार नाही. ओके, आता बघा व्हिडिओ आपल्याला बनवताना बनवायचा कशा पद्धतीने, सुरुवातीला या दोन प्रिसेट तुम्ही आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. इनपुट केल्याच्या नंतर सुरुवातीला बीट मार्कला ओपन करायचं आहे. आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर भावांनो बघू शकता या ठिकाणी आपण काही अशा पद्धतीचे या ठिकाणी बीट वगैरे असणार आहे सॉन्गमध्ये, या ठिकाणी एक ग्रुप असणार आहे, पुढे अशा पद्धतीने बीट असणार आहे. ओके, तर आता आपल्याला सुरुवातीला करायचं काय, प्लसवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे मी तुम्हाला एक इमेज देऊन टाकणार आहे भावांनो, तो इमेज जस्ट अशा पद्धतीने आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. ओके ओके इमेज ॲड केल्याच्या नंतर हे जे इमेजची साईज असणार आहे ते आपल्याला बरोबर तीन सव्वीसपर्यंत अशा पद्धतीने वाढून घ्यायचे आहे भावांनो. ठीक आहे, आता इतकं वाढून घेतल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, अशा पद्धतीचं आता हे आपलं असणार आहे. त्यानंतर खाली प्लसवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी कुठला एक रेक्टँगल अशा पद्धतीने ॲड करायचं आहे. वरती तीन डॉटवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी स्ट्रीट टू कंपोज एरियावरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे जे रेक्टँगल असेल या इमेजच्या अशा पद्धतीने खाली घ्यायचं आहे आणि याची पण साईज आपल्याला इथपर्यंत तीन सव्वीसपर्यंत अशा पद्धतीने घेऊन घ्यायची आहे. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर तुम्हाला हवं असेल तर या रेक्टँगलचा तुम्ही कलर इथून कुठून पण असा कुठला पण कोणता पण घेऊ शकता भावनो. ठीक आहे, तर या ठिकाणी मी आता हवाला घेतो. ओके, आपण या ठिकाणी हवाला राहू दे. ओके, निळ्या पद्धतीचा असा खूप भारी दिसणार. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही ठेवून घ्यायचं आहे भावनो.
त्यानंतर आता आपल्याला करायचं काय, या ठिकाणी प्लसवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे रेक्टँगल या सॉरी आपलं जे सर्कल असणार आहे तो सर्कल एक अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे, तीन नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सर्कलला अशा पद्धतीने थोडंसं वाढून हे जे आपलं या ठिकाणी गोल आकारमध्ये व्यवस्थित बसावं अशा पद्धतीने इतकं तुम्ही वाढून घ्यायचं आहे म्हणून, ठीक आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी जे इमेज तुम्ही वापरणार आहात तो इमेज या ठिकाणी भावांनो ॲड करून घ्यायचा आहे आपल्याला. आता या ठिकाणी तुम्ही कुठला पण इमेज वापरत असणार तर फॉर एक्झाम्पल मी हा वाला इमेज ॲड करून घेतो, ठीक आहे. तर त्यानंतर आपल्याला करायचं काही, इमेज ॲड केल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला या ठिकाणी तीन वीसपर्यंत येऊन या दोन्ही पण इमेजेसला अशा पद्धतीने आता ही रेक्टँगल आणि इमेजला इथपर्यंत अशा पद्धतीने वाढून घ्यायचे आहे म्हणून, ठीक आहे. त्यानंतर हे जे रेक्टँगल असणार आहे ते इमेजच्या वरत्या बाजूला अशा पद्धतीने ठेवायचं आहे. या इमेजला आणि या सर्कलला सॉरी अशा पद्धतीने आपल्याला स सेट करून घ्यायचं आहे म्हणून, ठीक आहे. त्यानंतर वरी बघू शकता तुम्हाला तीन ग्रुपचे ऑप्शन दिलेले असणार आहे, ठीक आहे, या ठिकाणी. तर यातून आपल्याला करायचं काय, आता हे जे मधातला ऑप्शन असणार आहे याच्यावरती इकडेच क्लिक करायचं आहे, ओके. म्हणजे आपलं जे ग्रुप असणार आहे ग्रुप अँड मास्क होऊन जाईल, अशा पद्धतीने आपल्याला दिसून जाईल. त्यानंतर या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे, इमेजवरती क्लिक करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करून इमेजेसला आपल्याला इथं हवं तशा पद्धतीने बरोबर ती सेट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, ठीक आहे, लहान मोठं करून. त्यानंतर इथून आपल्याला जस्ट बॅक येऊन जायचं आहे. बघू शकता आता इथं आपलं खूप भारी झालेलंच आहे, ओके. त्यानंतर हे जे आपलं या ठिकाणी मी बीट मार्क प्रोजेक्ट म्हणून दिलं असणार आहे आपल्याला पी एन जी आणि ग्रुप दोन्हीला सिलेक्ट करायचं आहे. आणि आता आपल्याला या ठिकाणी एक नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून आपल्याला इथून या ठिकाणी ग्रुप बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, ओके. ग्रुप वन होऊन जाईल. त्यानंतर बरोबर तीन सव्वीसपर्यंत यायचं आहे, प्लसवरती क्लिक केल्याच्यानंतर मीडियावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे इमेज वापरणार आहोत तो इमेज ॲड करायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट आपल्याला पुढच्या बीटवर येऊन कट करायचा आहे. पुन्हा प्लसवरती जाऊन मीडियावरती जायचं आहे. अशा पद्धतीने आता लास्टपर्यंत इमेजेस सर्व ॲड करून घ्यायचे आहेत म्हणून, ठीक आहे, अशा पद्धतीने. तर चला आता या ठिकाणी मी सर्व ॲड करून घेतो आणि पुढे प्रोसेस सांगतो, ओके. ओके, तर बघू शकता या ठिकाणी एकोणीस बावीसपर्यंत तुम्ही इमेज ॲड केल्याच्या नंतर खाली तुम्हाला एक ग्रुप भेटेल भावनो, ठीक आहे, ग्रुप अँड मास्क म्हणून. तर हे जे ग्रुप असणार आहे सिम्पलचे असं लॉंग प्रेस धरायचं आहे आणि याला तुम्हाला आपले अशा पद्धतीने इमेजच्या बराबर ठेवून घ्यायचं आहे, ओके. त्यानंतर बरोबर आपल्याला आता पुढे यायचं आहे आणि आता इथून पुढे बी तुम्हाला काय करायचं आहे, प्लसवरती जाऊन मीडियावरती जाऊन प्लसवरती क्लिक करून अशा पद्धतीने सॉरी आपल्याला असा एक इमेज इथून तुम्ही लास्टपर्यंत आहे तर इथे पण ॲड करून घ्यायचं आहे बनवू, ठीक आहे. तर आता मी इथं ऑलरेडी कॉपी केले होते तर मी इथं पेस्ट करून घेतो, तुम्ही अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं, ओके, जे तुमच्या अशा पद्धतीने लागून जाईल भावनो, ठीक आहे. आता इतके सर्व आपले इमेजेस वगैरे ॲड करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला या इमेजमध्ये इफेक्ट पेस्ट करायचा आहे, ठीक आहे. तर कशा पद्धतीने करू शकता, सुरुवातीला आपल्याला इथून बॅक बटनाचा वापर करून बॅक यायचं आहे, जे मी सेक इफेक्ट दिला असणार आहे त्याला ओपन करायचं आहे.
ओके, तर बघा शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, अशा पद्धतीचे या ठिकाणी इमेजेस तुम्हाला दिसून जाईल भावनो, ठीक आहे. बघू शकता काही इमेजेस आहेत, काय वरी आपले रेक्टँगल वगैरे सी सी प्रिसेट ॲड केलेले असणार आहे. तर आता आपल्याला सुरुवातीचं जे इमेज असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे म्हणून, ठीक आहे. इतकं झाल्याच्यानंतर आपल्याला इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला बीट मार्कला आता ओपन करायचं आहे. बीट मार्कमध्ये आल्याच्यानंतर सुरुवातीला जे आपण ग्रुप अशा पद्धतीनं वन बनवला असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, पेस्ट इफेक्ट. ओके, इतकं केल्याच्यानंतर इथून आपल्याला पुन्हा बॅक यायचं आहे. सेक इफेक्टला आता एक वेळेस पुन्हा ओपन करायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला सेक इफेक्टमध्ये पुन्हा एक वेळेस येऊन जायचं आहे. आणि आता इथले जे इमेज असणार आहे भावनो, ठीक आहे, तर ते आपल्याला कशा पद्धतीने कॉपी वगैरे करायचे आहेत, तर जे का सुरुवातीचा इमेज असेल म्हणजे दोन नंबरचा जे इमेज असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी दोन बॉक्स बनलेले आहेत भावनो, ठीक आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. ओके, तर बघू शकता, तर या ठिकाणी आपले दोन बॉक्स बनलेले आहेत, ठीक आहे. तर इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी सेव्ह प्रिसेटचं ऑप्शन भेटेल तीन नंबरला, याच्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर रिनेमवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही जे तुम्हाला द्यायचं असेल नाव ते तुम्ही देऊ शकता. फॉर एक्झाम्पल मी या ठिकाणी देऊन टाकतो इफेक्ट, ओके इफेक्ट वन अशा पद्धतीने मी एक नाव देऊन टाकतो, ठीक आहे. इफेक्ट ट्वेल्व म्हणून अशा पद्धतीने देऊन टाकतो. त्यावरती डनवरती नंतर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा भावना आपल्याला पुढच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. सेम प्रोसेस आपल्याला या तीन नंबरच्या इमेजवरती क्लिक करून या ठिकाणी सेव्ह प्रिसेटवरती क्लिक करायचं आहे, रिनेमवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आता मी नाव देतो इफेक्ट ट्वेंटी टू. ओके, अशा पद्धतीने त्यानंतर डनवरती क्लिक करायचं आहे. ओके, इतकं झाल्याच्यानंतर हे जे ला आता लास्टचा इमेज असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचं आहे, ठीक आहे. आता इथून कॉपी केल्याच्यानंतर आता आपल्याला वरती जे काही सर्व रेक्टँगल वगैरे दिसणार आहेत भावनो, ठीक आहे. सर्व आता अशा पद्धतीने पुन्हा त्या ऑप्शनवरती क्लिक करा, सिलेक्ट ऑल लेअर करा, चार आपले जे इमेज असेल अशा पद्धतीने अनहाईड करायचं आहे. पुन्हा त्याच ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता इथून कॉपी नाईन लेअर. ओके, आता इतकं इतकं आपली सेटिंग झाल्याच्या नंतर बरोबर इथून बॅक यायचं आहे, बीट मार्कला ओपन करायचं आहे. ओके, आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी पुढे यायचं आहे. आपण जिथून इमेजेस ॲड करण्यासाठी सुरुवात केली होती. ओके, आता सुरुवातीच्या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता इफेक्टच्या बाजूला प्रिसेटचं ऑप्शन आलं आहे. ओके, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी इफेक्ट अशा पद्धतीने मी दिलं होतं इलेवन. ओके, याच्यावर अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे आपल्याला.
परवाच्या दिवशी मी कॉल केला, कुठे गेली होती?
ओके, आता याच्यावर अशा पद्धतीने क्लिक केल्याच्या नंतर वरती अप्लायचं बटन आलं आहे भावना, बघू शकता. अशा पद्धतीने अप्लायवरती क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर आपल्याला एक इमेजला सोडून द्यायचं आहे, ठीक आहे. एकाड इमेजला अशा पद्धतीने हे जी इफेक्ट अप्लाय करायचं आहे, त्यासाठी एक इमेज सोडून द्यायचं आहे, पुढच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि सेम प्रोसेस असणार आहे, ठीक आहे. या ठिकाणी प्रिसेटवरती क्लिक करायचं आहे आणि इथून आपल्याला इफेक्ट इलेवनला सिलेक्ट करतो मी आणि इथून अप्लायवरती क्लिक करायचं आहे. ओके, अशा पद्धतीने केल्याच्यानंतर पुन्हा एक इमेजला सोडून द्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने प्रिसेटवरती जाऊन इफेक्ट इलेवन म्हणून सिलेक्ट करायचा आहे, अप्लायवरती क्लिक करायचं आहे. ओके, अशाच पद्धतीने आता आपल्याला एकाड इमेजेसला तुम्हाला हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करायचा आहे. तर चला मी या ठिकाणी करून घेतो, नंतर पुढे सांगतो कुठपर्यंत करायचं आहे, कसं करायचं आहे. ओके ओके तर बघू शकता या ठिकाणी अठरा सेकंदापर्यंत आपण पेस्ट केल्याच्या नंतर आपला पुढे अशा पद्धतीने एक ग्रुप असणार आहे भावना, ठीक आहे, अनहाईड करून. तर आपल्याला या ग्रुपपर्यंतच ह्या जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करायचा आहे. नंतर आता याच्या अलीकडे सुरुवातीला इथून या तुम्हाला, ओके, तर सुरुवातीला पुन्हा यायचं आहे आपल्याला. आणि आता इथं आल्याच्या नंतर जे एखाद इमेज आपण सोडला होता त्या इमेजवरती जाऊन प्रिसेटवरती जाऊन आता याला आपल्याला करायचं काय, या ठिकाणी इफेक्ट ट्वेल्व म्हणून असणार आहे तो इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे, सॉरी ट्वेंटी टू म्हणून असणार आहे त्या सिलेक्ट करायचा आहे आणि वरती अप्लायवरती क्लिक करायचं आहे. ओके, तर सेम आता अशा पद्धतीने आपल्याला आता जितके आपण इमेजेस ग्रुपच्या अलीकडे ठेवले होते ना त्या सर्व इमेजेसला एकाड इमेजेसला अशा पद्धतीने आता हे जे इफेक्ट असणार आहे अशा पद्धतीने अप्लाय करून घ्यायचं आहे भावनो, ठीक आहे. आता इथे तुम्ही समजून गेला असाल. तर चला आता या ठिकाणी मी सर्व इमेजेसला अशा पद्धतीने ट्वेंटी टूवाला हा जे इफेक्ट असणार आहे आपला तो अप्लाय करून घेतो. ओके ओके तर बघू शकता या ठिकाणी आपण सर्व इथपर्यंत जितके इमेजेस होते तिथपर्यंत अशा पद्धतीने पेस्ट करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे ग्रुप असणार आपण या डोळ्यावरती एक वेळेस अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे, आपला ग्रुप या ठिकाणी दिसून जाईल. आणि या ग्रुपमधला इमेज चेंज करण्यासाठी जस्ट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी एक इमेज असणार आहे भावनो, ठीक आहे. तर आता प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे इमेज तुम्हाला हवा आहे तो इमेज सिलेक्ट करायचा आहे. या बाणवरती दोन वेळेस क्लिक करायचं आहे, चार एकोणीसपर्यंत येऊन जाईल. इथपर्यंत येऊन आपल्याला हे इमेज या रेक्टँगलच्या अशा पद्धतीने खाली ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता आपला इमेज या ठिकाणी चेंज झालेला आहे. ओके, अशा पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. ओके, आता मी काही या ठिकाणी चेंज करणार नाही, बट तुम्ही अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. आता बॅक आल्याच्या नंतर पुढे यायचं आहे. ओके, तर या ग्रुपच्या पुढे यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. ओके, तर या ग्रुपच्या पुढे येण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, बरोबर एकोणीस बावीसपर्यंत यायचं आहे भावनो, ठीक आहे. एकोणीस बावीसपर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. सॉरी, आपल्याला इथून अशा पद्धतीने एक शेप ॲड करा तुम्ही, I mean rectangle add करा. तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, स्ट्रीटसो कंपोज एरियावरती क्लिक करायचं आहे, कलरमध्ये जायचं आहे, कलर आपल्याला व्हाईट सिलेक्ट करायचा आहे आणि इथपर्यंत येऊन आपल्याला अशा पद्धतीने याची साईज अशा पद्धतीने वाढून घ्या. आणि वाढून घेतल्याच्या नंतर हे जे रेक्टँगल असणार आहे तो अशा पद्धतीने लॉंग प्रेस धरायचा आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने खाली आपल्याला या ग्रुपच्या खाली ठेवून घ्यायचं आहे, ठीक आहे. आता या ग्रुपच्या खाली ठेवल्याच्या नंतर इथलं आपलं काम झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे तीन इमेजेस दिसेल या ग्रुपच्या समोरील, तर आपल्याला त्या इमेजवरती अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे, इफेक्टवर जाऊन तीन डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणच्या सर्व इमेजेसला पेस्ट करून घ्यायचा आहे, हा जे इफेक्ट असणार आहे. ओके, आता इतकं पेस्ट केल्याच्या नंतर पुढची प्रोसेस सेम असणार आहे. जस्ट आपल्याला या इमेजवरती क्लिक करायचं आहे, प्रिसेटवरती जायचं आहे आणि या ठिकाणी इफेक्ट इलेवनचा जे इफेक्ट असणार आहे तो अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे, वरती अप्लायवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा आपल्याला एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर चला आता हे इलेवनचा इफेक्ट मी लास्टपर्यंत पेस्ट करून घेतो आणि पुढे सांगतो आपल्याला काय करायचं आहे, ठीक आहे.
ओके, तर बघू शकता हा जे इफेक्ट असणार आहे तो आपण लास्टपर्यंत पेस्ट करून घेतलेला आहे इलेवनचा. त्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे. आता इथून आपलं हे जे इमेज असणार आहे एक आड इमेज राहिलेला, तर त्या इमेजेसला आता आपण ट्वेंटी टूवाला हा जे इफेक्ट असणार आहे तो अप्लाय करून घेऊया भावनो. ठीक आहे, सेम पद्धतीने तुम्हाला पण आता अशा पद्धतीने हा जे इफेक्ट बाकीचे सर्व आता जितके इमेजेस राहिले तितक्या सर्व इमेजेसला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर या ठिकाणी मी अप्लाय करून घेतो अगोदर तर सर्व. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण सर्व इमेजेसला अशा पद्धतीने इफेक्ट वगैरे अप्लाय करून घेतलेला आहे. आता आपले इफेक्ट अप्लाय करून करण्याचं काम झालेलं आहे भावनो. त्यानंतर आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्याच्यानंतर या दोन बॉक्स बनलेले आहे, इथे क्लिक करायचं आहे, पेस्ट नाईन लेअर. ओके, आता इतकं केल्याच्यानंतर आपल्याला लास्टला यायचं आहे. लास्टला आल्याच्यानंतर वरून आपल्याला अशा पद्धतीने नऊ लेअर सिलेक्ट करायचे आहेत भावनो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला इथं नऊ लेअर इथपर्यंत अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. तर तुम्हाला कळत नसेल किती सिलेक्ट झाले तर इथं दाखवतो भावनो. ठीक आहे, इथून बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने इथपर्यंत आपल्याला सिलेक्ट करून अशा पद्धतीने इथून वाढून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता अशा पद्धतीने वाढून घेतल्याच्या नंतर बघू शकता आपले या ठिकाणी खूप भारी दिसत आहे. त्यानंतर वरती सेटिंगवरती एक वेळेस क्लिक करा. या ठिकाणी बॅकग्राऊंड म्हणून असेल, बॅकग्राऊंडचा कलर तुम्ही ब्लॅक ठेवून घ्या भावनो, खूप भारी दिसेल. ओके, इतकं झाल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं, काय आपलं पूर्णपणे व्हिडिओ रेडी झाले. तुम्हाला जर या ठिकाणी तुमच्या स्वतःचा लोगो लावून घ्यायचा आहे, S B status Editor नावावरती क्लिक करून एडिट टेक्स्टवरती जायचं आहे. इथे तुम्हाला तुमच्या चॅनलचे जे नाव आहे तो इथून तुम्हाला अशा पद्धतीने कट करायचा आहे आणि इथे जे काही तुमच्या नाव म्हणजे चॅनलचं नाव असेल तो अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. ओके, त्यानंतर इथं राईटवरती आपण क्लिक करायचं आहे. वरती बघू शकता आता आपलं पूर्ण व्हिडिओ रेडी झालेला आहे. आता व्हिडिओला फक्त आपल्याला काय करायचं आहे, सेव्ह करायचं आहे. कशा पद्धतीने सेव्ह करू शकता, जस्ट आपल्याला एक्सपोर्ट बटनावरती इथून आपल्याला क्लिक करायचं आहे आणि एक्सपोर्ट बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर व्हिडिओची साईज सातशे वीस ठेवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ आपल्या फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. इतका सोपा होता, आवडला असं लाईक झालंच पाहिजे. बाय.